वाठोडा शुक्लेश्वर येथे संत गजानन महाराज प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भक्तिसरात न्यायलेल्या या सोहळ्याची सविस्तर माहिती घेऊया.
वाठोडा शुक्लेश्वर येथे श्री संत गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा झाला. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेतला.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील श्री संत गजानन महाराज या मंदिरामध्ये जे आहे प्रगट दिन महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. या मंदिराला सलग एकेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे. हे मंदिर जे आहे संपूर्ण तालुक्यामधून प्रथमच मंदिर असं आहे की या मंदिराला एकेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता की आज प्रगट दिन महोत्सव आहे. प्रगट दिन महोत्सवाने संपूर्ण परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सकाळपासून दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी जे आहे आज प्रगट दिन महोत्सव हा मोठ्या उत्साहाने पार पडलेला आहे.
हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज धंदर व हरिभक्त परायण गुरुचर्या ज्ञानेश्वर महाराज इंगळे यांच्या प्रवचनाने भक्तगण मंत्रमुग्ध झालेत. भव्य पालखी मिरवणुकीत गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.
आजचा दिवस सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. का संतांची भेट अतिशय दुर्लभ आहे, पण असं असतानाही गजानन बाबा वारंवार वारंवार सर्वांना भेट देतात आणि सर्व ठिकाणी त्यांची मंदिरं आहेत, त्यांचे जे भक्तमंडळी आहे ते मंदिरं बांधून त्यांच्या मूर्त्या स्थापन करून आणि त्यांचा सोहळा मागील अनेक वर्षापासून सर्वत्र ज्याप्रमाणे होऊन राहिला याही ठिकाणी तो आज संपन्न झालेला आहे. त्यात हे जे वाठोडा शुक्लेश्वर गावची हरिभक्त मंडळी आहे आणि ती सर्व मंडळी मलाही या सेवेमध्ये सहभागी करून घेतात आणि मलाही गजानन बाबांची सेवा घडते. बाबांचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्यामुळेच आणि मी इथपर्यंत आणि या लोकांच्या प्रेमाने बांधल्या गेलेला.
गणगण गणात बोतेच्या जयघोषात संपूर्ण गाव भक्तिरसात न्हाऊन निघालेत. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे गजानन महाराजांचे मुखवटा दर्शन, ज्यामुळे भक्तजनांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला.
दिन महोत्सव हा हा सुंदर प्रकारे या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहतच आहे की मोठ्या संख्येने भाविक भक्ती या ठिकाणी प्रसादासाठी उपस्थित आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने तरुण मंडळी आणि कीर्तन श्री इंगळे महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी आटोपलेलं आहे आणि महाप्रसाद सुरू झालेला आहे. गेल्या एक्केचाळीस वर्षापासून आमच्या इथं हा कार्यक्रम सतत मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि यावर्षी पण तो मोठ्या उत्साहाने साजरा झाला. यावर्षी आमचा असा मानस आहे की श्री संत गजानन महाराज मंदिर यांचा जीर्णोद्धार करण्याचा आमचा मानस आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने हे आणि महाराजाच्या आशीर्वादाने शक्य झाल्यास ते पूर्ण होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
गजानन महाराजांच्या जयघोषात वाठोडा शुक्लेश्वर नगरी भक्तिसरात न्याहून निघाली. भावी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला.